पैलवान शिवराज राक्षे आपल्या बरोबर आहेत. काल त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. राक्षे साहेब, काल तुमच्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला, काय तुमची प्रतिक्रिया?
प्रत्येक आता त्यांनी कारवाई केलेली आहे. पंचांनी त्यांचं अं, जो निर्णय आहे त्यांनी मीडियातर्फे सांगितलं आहे की पंचांकडनं चूक झालेली आहे. पंचांनी आधी डिक्लेअर तिथं करायचं होतं व्हिडिओ दाखवून की बाबा व्हिडिओ बघून मग कुस्तीचा निर्णय घ्यायचा होता. मग तुम्ही आधीच निर्णय दिला आणि नंतर न तुम्ही चूक दाखवताय. मग माझं एवढंच मत आहे की तुम्ही जर जशी माझ्यावर निलंबनाची कारवाई केलीत ना, तशीच पंचांवर पण अं, काहीतरी आक्षेप तुम्ही घेतला पाहिजे. येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढीला पण त्या पंचांचा त्रास नाही झाला पाहिजे.
ओके, धन्यवाद. आपल्याबरोबर होते पैलवान शिवराज राक्षे. यांनी सांगितले की जसे माझ्यावर कारवाई केलेली आहे तशीच कारवाई या पंचांवर व्हायला पाहिजे, की येणारी जी पिढी आहे पैलवानकीमध्ये त्यांच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे, अशी भावना आता पैलवान शिवराज राक्षे यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.